नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या अकरा मार्च रोजी फलटण येथे भव्य आणि दिव्य असे पाच लाख रुपयाचे मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये बरेच नामवंत बैल येणार आहेत आणि त्यामध्ये होम ग्राउंडमध्ये असणार खेळत असणारा सर्जा आणि सुंदर देखील येणार आहे. मित्रांनो, निंबाळकर सर यांच्या सर्जाचा फलटण मैदानासाठी पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आपल्या होम ग्राउंडवर नक्कीच कमबॅक करेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा पैरा आहे वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असलेला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीसोबत सर्जा पळणार आहे. हो मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. अकरा तारखेला आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्जा पळताना दिसणार. धन्यवाद.